नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी भूगोल या विषयाचे काही आपण 30 प्रश्न पाहणार आहोत. आणि मित्रांनो हे जे प्रश्न आहेत आपल्याला यापैकी जवळपास प्रश्न वारंवार विचारलेले प्रश्न आहेत आणि हे जे प्रश्न आहेत पूर्वी सर्व सरळ सेवा भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न होते आणि येणाऱ्याही भरतीसाठी असणार आहेत. आणि मित्रांनो पहा परीक्षेला हे जे प्रश्न आहेत अशाच पद्धतीचे प्रश्न हे रेग्युलर येत राहत असतात. जर आपल्याला या व्हिडिओची PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण PDF download करायचे आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर सरोवरांचे शहर म्हणून ओळखलं जातं? पहा महाराष्ट्रातील सरोवरांचं शहर कोणत्या शहराला म्हणतात? आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपण मॉक टेस्ट पद्धतीने घेत आहोत. प्रत्येक प्रश्नाचा प्रश्न विचारल्याच्या नंतर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. पहा सरोवरांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 ठाणे या शहराला सरोवरांचे शहर म्हणतात. मित्रांनो हा जो व्हिडिओ असणार आहे पूर्ण हा महाराष्ट्राचा भूगोल यावरती आधारित व्हिडिओ असणार आहे. तर पहा सरोवरांचे शहर आहे ठाणे, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 आहे, ग्रेट इंडियन बस्टर्ड म्हणजेच माळढोक पक्षी अभयारण्य महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? पहा यामध्ये आपण जे काही आपले अभयारण्य आहेत यावर एक आपण व्हिडिओ घेणार आहोत. अभयारण्य आणि जिल्हा कोणता असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात कोणता अभयारण्य आहे. तर पहा ग्रेट इंडियन बस्टर्ड किंवा माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 सोलापूर या ठिकाणी आहे माळढोक पक्षी अभयारण्य, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 आहे, डॅश हे आशियातील सर्वात लहान थंड हवेचं ठिकाण आहे. पहा खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे हे आशियातील सर्वात लहान थंड हवेचं ठिकाण मानलं जातं? मित्रांनो आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. यापूर्वी आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण, तोही व्हिडिओ आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तो पाहून घ्यायचा आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 माथेरान हे जे आहे हे आशियातील सर्वात लहान थंड हवेचं ठिकाण आहे, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 4 आहे, राजमाची किल्ला डॅशच्या जवळ आहे. पहा मित्रांनो जो राजमाची किल्ला आहे तो कशाच्या जवळ आहे आपल्याला असा प्रश्न आहे, तर कमेंट करून याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लोणावळ्याच्या जवळ आहे राजमाची किल्ला. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लोणावळा. प्रश्न क्रमांक 5 आहे, कोणते शहर वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने देखील ओळखलं जातं? पहा मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण कम्युनिटीमध्ये घेतलेला आहे. वाईन कॅपिटल ऑफ इंडिया असं कोणत्या शहराला म्हटलं जातं? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नाशिक शहराला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया असं म्हणतात, पर्याय क्रमांक 1 नाशिक. प्रश्न क्रमांक 6 आहे, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस याचं मूळ नाव कोणतं आहे? पहा मित्रांनो जे मुंबईमधील CST आहे लक्षात ठेवायचे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस याचं जे मूळ नाव आहे म्हणजे ओरिजिनल नाव आहे ते काय होतं, आपल्याला याचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे.
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 व्हिक्टोरिया टर्मिनस. हे जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं मूळ नाव आहे किंवा जुनं नाव आहे. पर्याय क्रमांक 3 व्हिक्टोरिया टर्मिनस. प्रश्न क्रमांक 7 आहे, महात्मा फुले मागासवर्गीय जाती विकास महामंडळाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पहा, महात्मा फुले मागासवर्गीय जाती विकास महामंडळ याचं जे हेडक्वार्टर आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 मुंबई या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 8 आहे, खालीलपैकी कोणत्या गुहांना प्रसिद्ध दिगंबर जैन तीर्थ म्हणजेच सिद्धक्षेत्र या नावानं ओळखलं जातं? पहा, खालीलपैकी अशा कोणत्या प्रसिद्ध गुहा आहेत की त्यांना जैन तीर्थ म्हणजे सिद्धक्षेत्र या नावानं ओळखलं जातं? आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2013 साली विचारण्यात आला होता पहा MIDC भरतीसाठी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मांगी तुंगी डोंगर. हे जे आहेत म्हणजे या ज्या लेण्या आहेत या ठिकाणचे जे गुहा आहेत यांना सिद्धक्षेत्र या नावानं ओळखलं जातं, दिगंबर जैन तीर्थ सिद्धक्षेत्र. पर्याय क्रमांक 4 मांगी तुंगी डोंगर. प्रश्न क्रमांक 9 आहे, साताऱ्याजवळ वसलेल्या फुलांच्या दरीचं नाव काय आहे? पहा, साताऱ्याजवळ असलेली जी एक फुलांची दरी आहे त्या दरीचं नाव आपल्याला सांगायचं आहे. कारण मित्रांनो हा प्रश्न आपल्याला 2016 साली विचारण्यात आला होता सातारा पोलीस भरतीसाठी, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भांबवली. हे जे आहे हे साताऱ्याजवळ असलेली जी फुलांची दरी आहे तिचं नाव आहे भांबवली. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 10 आहे, कोणत्या वर्षी बॉम्बेचं नाव बदलून मुंबई असं ठेवण्यात आलेलं आहे? पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे मुंबईवरती. पहा, जे पूर्वीचं नाव होतं मुंबईचं बॉम्बे, हे जे नाव बदलून मुंबई ठेवण्यात आलं हे कोणत्या वर्षी ठेवण्यात आलं? पहा, म्हणजेच आपल्याला प्रश्न या पद्धतीने आहे, बॉम्बे याचं नाव बदलून काय ठेवलं आहे मुंबई, ते कोणत्या साली बदललं आहे हे सांगायचं आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 1995 साली. लक्षात ठेवा, 1995 साली बॉम्बेचं नाव बदलून मुंबई ठेवण्यात आलं होतं. पहा, शिवसेना सरकार आल्याच्या नंतर हे नाव बदली झालेलं होतं. पर्याय क्रमांक 3 अचूक उत्तर आहे 1995. प्रश्न क्रमांक 11 आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची म्हणजेच MIDC ची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? मित्रांनो हा जो प्रश्न आहे पहा, हा प्रश्न आपल्याला MIDC act जो आहे 1961चा यामध्ये हा प्रश्न आहे आणि 2013 साली सुद्धा MIDC भरतीसाठी हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा, MIDC ची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4 1962 साली MIDC ची स्थापना झालेली आहे. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा खालीलपैकी कोणता आहे? पहा, महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा आपल्याला सांगायचा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ठोसेघर धबधबा हा जो आहे हा महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 13 आहे, महाराष्ट्र राज्याचा खेळ खालीलपैकी कोणता आहे? पहा, महाराष्ट्र राज्याचा प्रमुख खेळ कोणता आहे? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट प्रश्न आहे राज्यावरती आपल्या. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कबड्डी. हा जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा एक खेळ आहे. पर्याय क्रमांक 1 कबड्डी. प्रश्न क्रमांक 14 आहे, महाराष्ट्रात मावळ प्रांत खालीलपैकी कोणता भाग आहे? पहा, म्हणजे आपल्याला जे ऑप्शन दिले आहेत त्यापैकी असा कोणता भाग आहे की त्याला मावळ प्रांत असं म्हटलं जातं, म्हणजेच मावळ प्रांत म्हणजे काय आहे?
उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 सह्याद्रीचा पूर्वेकडील जो उतरणीचा भाग आहे याला मावळ म्हणतात. पर्याय क्रमांक 3. मित्रांनो हा जो प्रश्न आहे पहा, हा प्रश्न आपल्याला 2016 साली विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला TET साठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. जी शिक्षक भरतीसाठी घेतली जाते एक्झाम त्यासाठी सुद्धा हा प्रश्न विचारलेला होता. मावळ प्रांत म्हणजे सह्याद्रीच्या पूर्वेकडील उतरणीचा भाग. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 15 आहे, महिको या कृषी संस्थेचे संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात येतं? पहा महिको हे कृषी संशोधन केंद्र आहे, हे कोणत्या जिल्ह्यात येतं आपल्याला सांगायचं आहे. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3 जालना या जिल्ह्यामध्ये महिको या कृषी संस्थेचं एक संशोधन केंद्र आहे. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता 2018 साली जालना पोलीस भरतीसाठी, त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा देखील इम्पॉर्टंट प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, मिठागरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे किंवा मिठागराचा जिल्हा असं कोणत्या जिल्ह्याला ओळखलं जातं? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 रायगड या जिल्ह्याला मिठागरांचा जिल्हा असं म्हटलं जातं. म्हणजे एक प्रकारे रायगडचं हे टोपण नाव आहे मिठागराचा जिल्हा. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 17 आहे पहा, महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरण याचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? मित्रांनो हा प्रश्न आहे इम्पॉर्टंट, कारण हा प्रश्न आपल्याला 2016 साली विचारण्यात आला आहे एक वेळा तलाठी भरतीसाठी. तर पहा महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरण म्हणजे MIDA याचं जे मुख्यालय आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 पुणे या ठिकाणी आहे महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरण याचं मुख्यालय. प्रश्न क्रमांक 18 आहे, जागतिक वारसा शिल्पस्थानामध्ये डॅश या लेणीची नोंद करण्यात आलेली आहे. पहा म्हणजे जागतिक वारसा स्थळामध्ये असणारी खालीलपैकी लेणी कोणती आहे त्याची नोंद करण्यात आलेली आहे. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून मित्रांनो सांगायचं आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अजिंठा लेणी याची नोंद करण्यात आलेली आहे जागतिक वारसा शिल्पस्थळामध्ये. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 19 आहे, गोमित, पारदी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात प्रामुख्याने आढळतात? पहा 3 अनुसूचित जमाती आहेत, गोमित, पारदी आणि भिल्ल. हे आपल्याला सांगायचं आहे की प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आढळतात. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 धुळे या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात ह्या अनुसूचित जमाती आहेत. कोणत्या? गोमित, पारदी आणि भिल्ल. पर्याय क्रमांक 3 धुळे. प्रश्न क्रमांक 20 आहे, 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जमाती लोकसंख्या महाराष्ट्रात डॅश या जिल्ह्यात सर्वाधिक आहे. पहा 2011ला जी जनगणना झाली त्याच्या अनुसार पहा अनुसूचित जमाती जी लोकसंख्या आहे ही महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त होती? आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 पुणे या जिल्ह्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जमाती लोकसंख्या ही जास्त होती पुण्यामध्ये. पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने महाराष्ट्र राज्यातील कोस्टल रोड प्रोजेक्टसाठी तंत्रज्ञान पुरवलं आहे? कमेंट करून मित्रांनो उत्तर द्यायचे, कारण हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवर देखील विचारला जाऊ शकतो. आपल्याला कमेंट करून उत्तर देत राहायचं आहे.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नेदरलँड. लक्षात ठेवायचं मित्रांनो, नेदरलँड हा जो देश आहे या देशाने महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या कोस्टल रोड हा जो प्रोजेक्ट आहे याच्यासाठी त्यांची टेक्नॉलॉजी दिलेली होती. पर्याय क्रमांक 1 नेदरलँड. प्रश्न क्रमांक 22 आहे, महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर म्हणजेच 801 डॅश या जिल्ह्यात आहे. पहा, महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर आहे ते आहे पहा 801, तर ते कोणत्या जिल्ह्यात आहे आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बीड या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर आहे जे की 801 एवढा आहे. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 4 बीड उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागामध्ये आहे? पहा, म्हणजे महाराष्ट्रात सर्वात जास्त कापूस जो आहे याचं उत्पादन कोणत्या विभागात घेतलं जातं? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विदर्भामध्ये सर्वाधिक जास्त कापसाचं क्षेत्र आहे. पर्याय क्रमांक 2 विदर्भ. प्रश्न क्रमांक 24 आहे, 2005 मध्ये मुंबई शहरातील कोणत्या नदीमुळे पूरस्थिती निर्माण झाली होती? पहा मित्रांनो, हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण 2005 साली मुंबईमध्ये एका पुराची एक वेळा म्हणजे पूरस्थिती निर्माण झाली होती, तर ती सांगायचं आपल्याला कोणत्या नदीमुळे झाली होती? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मिठी या नदीमुळे 2005 साली मुंबईमध्ये पुराची स्थिती निर्माण झाली होती. प्रश्न क्रमांक 25 आहे, वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरोचे प्रादेशिक कार्यालय महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरात आहे? पहा, वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरो याचं जे प्रादेशिक कार्यालय आहे म्हणजे ऑफिस आहे हे महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुंबई या ठिकाणी वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरो याचं प्रादेशिक ऑफिस आहे. पर्याय क्रमांक 3 मुंबई. प्रश्न क्रमांक 26 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशाला पूर्वी बेरार या नावानं ओळखलं जायचं? पहा, पूर्वी कोणतं आहे की त्याला बेरार म्हटलं जायचं, लक्षात ठेवायचं. एक महाराष्ट्रातील एक प्रदेश आहे त्याला पूर्वी बेरार हे नाव होतं, सांगायचं आहे तो प्रदेश कोणता आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विदर्भाला बेरार या नावानं ओळखलं जात होतं पूर्वी. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 27 आहे, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे कोणत्या ठिकाणी आढळतात? पहा, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे साठे सर्वात मोठे साठे कोणत्या ठिकाणी आहेत? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 बल्लारपूर या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात जास्त मोठे कोळशाचे साठे आहेत. पर्याय क्रमांक 4 बल्लारपूर. प्रश्न क्रमांक 28 आहे, झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे पुरस्कर्ते कोण आहेत? आपल्याला मित्रांनो कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. पहा, झिरो बजेट शेती याचे जे पुरस्कर्ते आहेत ते कोण आहेत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सुभाष पाळेकर यांना झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे पुरस्कर्ते म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 4 सुभाष पाळेकर. प्रश्न क्रमांक 29 आहे, महाराष्ट्रामध्ये राज्य फुल असणारं पहा जे जारूलचे आहे राज्यफूल महाराष्ट्राचं, त्याला आपण तामण म्हणतो. ही जी फुलं आहेत तामणची ही कोणत्या रंगाची असतात?
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जांभळ्या रंगाचे असतात तामण फुले. लक्षात ठेवायचे, महाराष्ट्र राज्याचं फुल आहे जारूल किंवा त्याला तामण म्हणतात. पर्याय क्रमांक 3 कलर आहे जांभळा. व्हिडिओचा मित्रांनो आपला तिसावा आणि शेवटचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण साक्षर असणारा जिल्हा कोणता आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सिंधुदुर्ग. हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रातील असा पहिला जिल्हा आहे की तो पूर्णपणे साक्षर आहे. कारण हा जो प्रश्न आहे पहा आपल्याला 2016, 17, 18 या चारही वर्षी विचारण्यात आलेला आहे, 15 पासून ते 18 पर्यंत. त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. उत्तर आहे सिंधुदुर्ग, अचूक उत्तर. तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जवळपास 600 पेक्षा जास्त PDF notes उपलब्ध करून दिले आहेत, त्या फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो आपण एक बँकिंग, SSC, army, railway यांच्यासाठी एक नवीन एक यूट्यूब चॅनल चालू केला आहे हिंदी भाषेमध्ये. त्याचं नाव आहे पहा क्लाउड्स GK. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला हिंदीमधून जनरल नॉलेजचे प्रश्न पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.